अक्कलकोटसाठी एकच योजना असणार आहे, अक्कलकोट तीर्थक्षेत्र टॉप मॉडेल कसं बनवायचं आणि अक्कलकोटमध्ये जास्तीत जास्त विकास कसं करता येईल किंवा गावातील लोकांना रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल ह्याकडे जास्त लक्ष देणार आहे. तिरंगी लढत होणार आहे. मी स्वतः भारतीय जनता पार्टीने उमेदवार आहे, शिवसेनेचे पण उमेदवार आहेत, काँग्रेसकडून पण उमेदवार आहेत, पण आम्ही जास्त मताधिक्याने निवडून अशी आम्हाला लोकांच्या प्रतिसादातून दिसून येते. मागील देश स्वतंत्र झाल्यापासून अक्कलकोट शहरात कोणीही लक्ष घातलं नव्हतं, कुठल्याही आमदारांनी आजपर्यंत अक्कलकोट शहरात लक्ष घातलं नव्हतं किंवा विकास केलं नव्हतं. माननीय आमदार सचिनदा कल्याणशेट्टी यांनी यांच्या कार्यकाळात अल्पावधीतच खूप मोठं सारं विकास अक्कलकोट विकास क्षेत्रासाठी निधी उपलब्ध करून दिला. आज आपण बघताय सगळीकडे रोडची कामे चालू आहेत, ड्रेनेजची कामं चालू आहेत, वॉटर लाईनची कामे चालू आहेत. ह्या सगळ्या विकास कामाच्या भरावावर आम्ही लोकांकडे मतदान मागण्यासाठी जात आहोत.
इथल्या महत्त्वाच्या समस्या कुठल्या आहेत, काय सांगा?
सध्या महत्त्वाची समस्या पाण्याची आहे. पाण्याचं पण समस्या कसं आहे, पाणी भरपूर आहे, मुबलक पाणी आहे, पण रिस्टोरेशन आणि वितरण व्यवस्था व्यवस्थित नाही आहे शहराची. त्यासाठी आमदार सचिनदा कल्याणशेट्टी यांनी 172 कोटी रुपये शासनाकडून मंजूर करून आणलेला आहे. एकूण 89 किलोमीटर लाईन पाईपलाईन काम चालू आहे. त्यामुळं येत्या 2-3 महिन्यांनी अक्कलकोट शहराला दररोज पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था आम्ही करत आहोत.
विरोधकांनी आपल्यावरती आरोप केलेला आहे की त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. ते म्हणतात की आम्ही असताना सगळी कामं झालेली आहेत.
आता तुम्ही बघू शकता, सचिनदादा आमदार झाल्यापासून आजपर्यंत सगळं सचिनदादाच्या पाठपुराव्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं निधी प्राप्त झाले आहे. आमच्याकडं पण सगळं पाठपुराव्याचे कागद आहेत, त्यांच्याकडे पण असतील, त्यांनी दाखवावं, आम्ही पण दाखवतो, तुम्हाला कळेल कोण निधी खेचून आणलं आहे.